नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Deepa's life या यूट्यूब चॅनलवर मी खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार, संडे. तर आज आहे सुट्टीचा दिवस. तर आमच्या संस्कृतीला सुद्धा सुट्टी आहे. तर तिच्या स्कूलमध्ये annual day सेलिब्रेशन होणार आहे. तर तिने सुद्धा annual day सेलिब्रेशनमध्ये भाग घेतला आहे. तर तिची डान्स practic कशी चालू आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तिचे डान्स स्टेप तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या काही डान्स स्टेप असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला तर मी तुम्हाला संस्कृतीच्या डान्स practic कशी चालू आहे ते दाखवते. तर त्याआधी आपण बघू संस्कृती काय करते ते. संस्कृती, तू काय करते?
हा गरबा करते. तुम्हाला संस्कृती नाही म्हणायचं, बारा म्हणायचं.
तुला बाळा का बरं म्हणायचं?
मी गुदगल आहे ना.
ओके, मी तुला बाळा म्हणणार, पण मला तू डान्स डान्सची प्रॅक्टिस करून दाखवणार?
हा,
ओके, तर चल आपण हॉलमध्ये जाऊन डान्सची प्रॅक्टिस करू.
चला थांबा.
One two three start.
झिंदा धिंदा धिना झिंदिना नाना, झिंदा झिंदा धिना झिंदिना नाना, झिंदा झिंदा झिंदिना नाना, झिंदा झिंदा धिंदिना नाना. इकडी इकडी सुखाची मुकडी जरानी सुखानी मेयकाबुला. हलकी फुलकी ढगाच्या सारखी हाविक सखी वाटते का गुण. उंचा उंच जर वाहता धरबा काप काप तू बनाना तुना. झिंदा झिंदा झिना झिना नाना, झिंदा झिंदा झिना झिना नाना. झिंदा झिंदा झिना झिंदिना नाना.
तर दिन्ना दिन्ना या गाण्यावर संस्कृतीच्या पहिल्या डान्सची प्रॅक्टिस झाली आहे. तर आता आपण दुसऱ्या गाण्यावर त्याची डान्स practic बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. छान छान केला. ओके, तुला टीचरने दुसरा डान्स कोणता शिकवला?
चिकू चिकू लगेच गाडी.
ओके, तर तो तो पण करून दाखव.
चिकू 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 हगे नगारी तुला हगे नगारी पती जाहे पाहूया मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया. तुरुम, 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 तुरुम. चलती जाहे जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. छोटासा मामाचा छोटा मामा आहे, चतुर्थ तोले गाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. तुरु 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 तुरु.
तर जुकू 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 आगे ना गाडी या गाण्यावर संस्कृतीचा दुसरी डान्स प्रॅक्टिस झाली आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता संस्कृतीचं काय म्हणणं आहे ते बघूया.
मम्मा, मी छान डान्स केला ना, मला फाईव्ह चॉकी देशील ना?
हो, तू छान डान्स केला. मी तुला फाईव्ह नाही, मी तुला टू चॉकी देणार.
ना.
जास्त चॉकी खाऊ नाही, मग तीच खराब होतात.
करते होईल मी तुला अशी, मग फाईव्ह चॉकी पाहिजे.
बघ, तू फाईव्ह चॉकी खाणार मग तुझे तीच खराब होणार.
मी बरंच करेल.
रोज ब्रश करणार,
हां.
पण तुला मी टू चॉकी देणार.
ना.
बघ, तू तू गुड गर्ल आहे की बॅड गर्ल आहे? ओके ठीक आहे, चल मी तुला देणार फाईव्ह चॉकी. ओके बच्चू, ओके बच्चू. तर संस्कृतीची डिमांड तुम्हाला आता माहितीच पडली असेल की तिला हवे चॉकलेट, तर तिला तर चॉकलेट देणारच आहोत. पण तुम्हाला संस्कृतीची डान्स प्रॅक्टिस कशी वाटली आणि जर तुम्हाला जर काही तिच्या स्टेप चेंज करायच्या असतील किंवा काही स्टेप सांगायच्या असतील तर त्या नक्की सांगा. मी नक्की तिच्या त्या स्टेप चेंज करण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, जर तुम्हाला तिचं तोडकं मोडकं थोडंसं तोत्र बोलणं जर आवडलं असेल आणि तुम्हाला जर तिचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तिचेसुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर केल्या जातील. मी नक्कीच ते यूट्यूबला अपलोड करेल. आणि तिचा डान्स प्रॅक्टिस पूर्ण झाल्यानंतर तिचा डान्सचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू पुढच्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.